शनिवार वाडा, पुण्याचे हृदय. आज पुण्यात गेलात तर शहराच्या मध्यभागी एक प्रचंड मोठी वास्तू उभी असलेली दिसते, जी एकेकाळी मराठा साम्राज्याची शान होती. हे पेशव्यांच्या सत्तेचे केंद्र होते, जिथे अटक ते कटक पर्यंतचे निर्णय घेतले जात होते. त्यांच्या भिंतींनी बाजीरावांची गर्जना ऐकली आणि मस्तानीच्या पैजणांचा झिंगाट ऐकला. पण आज तो फक्त दगडांचा नुसता ढेर आहे. इथे दिवसा उजेडात पर्यटक फिरतात, सेल्फी घेतात, मार्गदर्शक त्यांना तोच तोच इतिहास ऐकवतात. मुले बागेत खेळतात, प्रेमात पडलेली जोडपी कोपऱ्यात बसतात. दिवसा हे ठिकाण अगदी सामान्य वाटते, पण जसजसा डोंगराच्या मागे सूर्य मावळतो आणि संध्याकाळचा गडद निळा रंग पुणेरी आकाश व्यापू लागतो, तसतसा शनिवारवाड्याचा मूड बदलतो. त्याच्या वाऱ्यात एक विचित्र शीतलता असते. पक्षी त्यांच्या घरट्यात लपून बसतात, जशी स्मशानात शांतता असते. काहींचे म्हणणे आहे की ही जागा पछाडलेली आहे. लोक म्हणतात की अतृप्त आत्मे इथे फिरतात. पण सत्य हे आहे की इथे कोणतीही भूतं भटकत नाहीत, तर 250 वर्षांचा तुटलेला विश्वास भटकत आहे. एक अशी किंकाळी जी या भिंतीच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. 18 वर्षाच्या मुलाचे शेवटचे रडणे, ज्याकडे त्याच्याच लोकांनी दुर्लक्ष केले. ही गोष्ट कोणत्या राजाची नाही, तर ही त्या क्षणाची गोष्ट आहे जेव्हा रक्ताच्या नात्यांचा रंग पाण्यापेक्षाही जास्त फिका झाला होता आणि एका काकाने सत्तेसाठी आपल्या पुतण्याच्या रक्ताने होळी खेळली होती. हा रक्तरंजित अंत समजून घेण्यासाठी आपल्याला शनिवार वाडा पूर्ण वैभवात असताना त्याची भव्य सुरुवात पाहावी लागेल. कथा 1730मध्ये सुरू होते. हा तो काळ होता जेव्हा मराठा साम्राज्य आपल्या सुवर्ण काळात होता. पेशवा बाजीरावांनी आपल्या सामर्थ्यानुसार आणि रुतब्यानुसार पुण्यात राजवाडा बांधण्याचा निर्णय घेतला. त्याची पायाभरणी 10 जानेवारी 1730 रोजी झाली. त्या काळात शनिवार वाडा हा केवळ एक राजवाडा नव्हता, तर तो एक शहरातील एक वेगळा शहर होता. एका 7 मजली इमारतीची कल्पना करा, जी त्या काळात आकाशाला स्पर्श करते असे वाटत होती. याला तयार करण्यासाठी राजस्थानातून दगड आणण्यात आले. सागाचे मौल्यवान लाकूड बर्मामधून आणण्यात आले. राजवाड्यात प्रवेश करताच कमलाच्या फुलाच्या आकाराचे हजारो करंजे बसवण्यात आले होते. तेथून चालत असताना पृथ्वीवर मोत्यांची वृष्टी होत असल्याचा भास होत होता. कोर्टाच्या भिंती रामायण आणि महाभारतातील दृश्यांनी सजवल्या गेल्या होत्या. झुमर बेल्जियम काचेचे होते आणि जमिनीवर मखमली गालिचे होते. येथे न्याय व्हायचा, युद्धनीती बनवली जायची, मोठे सण साजरे केले जायचे. पेशव्यांचा दरबार मुघल दरबारापेक्षा अधिक प्रभावशाली वाटायचा. पण वडीलधारे सांगतात की ज्या घराच्या पायालाच नजर लागते तो घर कधीच आबाद राहत नाही. शनिवार वाड्यासोबत पण असंच झालं.
बाजीराव पेशवे वाडा बांधल्याबरोबर मरण पावले. त्यानंतर त्यांचे पुत्र नानासाहेबही निघून गेले आणि त्यानंतर 1761 साली पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांच्या दारुण पराभवाने या वाड्याचे हस्सेपण कायमचे काढून घेतले. या युद्धात लाखो मराठा सैनिक मारले गेले आणि संपूर्ण शनिवार वाडा विधवांच्या आक्रोशाने गुंजला. पण खरा अंधार तेव्हा आला जेव्हा 1773 सालचे कॅलेंडर पालटले आणि तो घृणास्पद खेळ सुरू झाला, ज्याने भावाला भावाचा शत्रू बनवला. माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर पुण्याची गादी रिकामी झाली. नियमानुसार रघुनाथरावांच्या धाकट्या भावाच्या मुलाची वारीस म्हणून निवड झाली. डिसेंबर 1772मध्ये जेव्हा नारायणराव यांचा पेशवा म्हणून अभिषेक झाला, तेव्हा ते फक्त 17 ते 18 वर्षांचे होते. लहान वयात जेव्हा मुले जगाला समजायला सुरुवात करत असतात, तेव्हा ते एका राज्याचा कारभार सांभाळू लागले. नारायणराव स्वभावाने थोडे चंचल होते. त्यांना दागिन्यांची आवड होती. ते थोडेसे अज्ञानी होते, पण त्यांचे मन साफ होते. राजकारणातील घाणेरड्या युक्त्या त्यांना माहीत नव्हत्या. त्यांना वाटले की त्यांचे कुटुंब त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. पण या घराण्याच्या राजवाड्यातल्या एका अंधाऱ्या कोपऱ्यात उभा असलेला एक व्यक्ती त्यांच्या विरोधात कट रचत होता आणि ते होते नारायणराव यांचे खरे काका रघुनाथरावजी. त्यांना राघोबा दादा सुद्धा म्हणत असत. रघुनाथराव हे सामान्य व्यक्ती नव्हते. ते एक अनुभवी आणि शूर योद्धा होते. त्यांनी शेवटपर्यंत मराठा झेंडा फडकवला आणि साम्राज्यासाठी खूप रक्त आणि घाम गाळला. गादीवर खरा हक्क आपलाच आहे असे त्यांना नेहमी वाटायचे. पण नशिबाचा खेळ बघा. प्रथम त्यांचे थोरले भाऊ पेशवे झाले, मग नानासाहेब, नंतर माधवराव पेशवे झाले. रघुनाथराव हा विषाचा कडू घोट पीत होते. पण जेव्हा माधवरावांच्या नंतर कालच्या आलेल्या मुलाला नारायणरावांना गादीवर बसवले गेले, तेव्हा त्यांचा धीर सुटला. मी फक्त आयुष्यभर तलवार चालवून राजाचं भलं करू का, असा विचार ते करू लागले. हा प्रश्न रघुनाथरावांच्या मनाला खात होता. ते निराश झाले होते. राजवाड्याच्या गल्ल्यांमध्ये जेव्हा दरबारी नारायणराव पेशव्यांसमोर नतमस्तक व्हायचे, तेव्हा रघुनाथरावांचे रक्त उसळायचे. पण हताश माणसाला धोकादायक बनवण्यासाठी एकच ठिणगी लागते आणि ती ठिणगी होती त्यांची पत्नी आनंदीबाई. इतिहास आज आनंदीबाईंना खलनायक म्हणून पाहत असला तरी त्यांच्या मनात डोकावले तर एक अतिशय हुशार आणि महत्वाकांक्षी स्त्री दिसते. आनंदीबाईंना पेशवीण म्हणून घेण्याची ओढ होती. तिचा मुलगा दुसरा बाजीराव द्वितीय पेशवा व्हावा अशी तिची इच्छा होती. तिला वाटायचे की त्यांचे पती रघुनाथराव अतिशय हलव्या मनाचे आहेत, जे आपल्या हक्कांसाठी लढत नाहीत. ती रोज रात्री जेव्हा खोलीत झोपायला जायची तेव्हा रघुनाथरावांचे कान भरायची. किती दिवस पोरासमोर मान झुकवत राहणार आहात? तुम्हीच खरे पेशवा आहात. ही गादी तुमची आहे. तुम्ही लढाया जिंकल्या आहात. या पोराने काय केलंय?
आज जर तुम्ही योग्य ती पावलं नाही उचललीत तर इतिहास तुम्हाला भिकरा काका म्हणून स्मरण करेल, जो स्वतःच्या घरात नोकर म्हणून राहिला. या टोमण्यांचा हळूहळू रघुनाथरावांच्या मनावर परिणाम होऊ लागला. काका पुतण्यातील अंतर वाढू लागले. नारायणराव अगदी नासमज होते, पण काका काहीतरी चुकीचे करू शकतात हे त्यांना त्यांच्या खास सल्लागारांकडून कळाले होते. भीतीपोटी नारायणरावांनी चूक केली. त्यांनी स्वतःचे काका रघुनाथराव यांना राजवाड्यात नजरकैदेत ठेवले. या नजरकैदेने आनंदीबाईंचा संयम सुटला. सिंहाला पिंजऱ्यात ठेवण्याची शिक्षा आता संपूर्ण साम्राज्याला भोगायला लागणार होती. हे ठरलं की जर गादी हवी असेल तर मार्ग मोकळा करावा लागेल. सापाला पाळावं नाही, ठेचून मारावं लागेल. ऑगस्ट 1773 या महिन्यात पुण्यात गणेशोत्सव जोरात सुरू होता. संपूर्ण शहर बाप्पांच्या भक्तीमध्ये तल्लीन झाले होते. मात्र वाड्याच्या गुप्त खोलीत एक भयंकर कारस्थान रचले जात होते. रघुनाथराव यांनी समरसिंह गर्दी याच्याशी संपर्क साधला. गर्दी त्यावेळी भाडोत्री सैनिक देत होता. तो निष्ठेसाठी नाही तर पैशासाठी लढायचा. नारायणरावांनी सुमेरसिंहाच्या पगारातील काही रक्कम थांबवली होती. त्यामुळे तो नारायणरावांवर आधीच नाराज होता. गणेश विसर्जनाच्या दिवशी महालात गोंधळ होईल तेव्हा सुमेर आपल्या सैनिकांसह येथे येईल आणि नारायणरावांना कैद करेल अशी योजना होती. आता लक्ष द्या, रघुनाथरावांना सुरुवातीला नारायणरावांना मारायचे नव्हते. त्यांना फक्त कैद करून स्वतः गादीवर बसायचे होते. रघुनाथरावांनी सुमेरसिंह याच्या नावाने पत्र लिहिले. पत्राचा मुख्य आदेश नारायणरावाला धरावा म्हणजे बंदिस्त करावा असा होता. रघुनाथरावांनी त्या पत्रावर राजेशाही शिक्का मारला आणि एका दूताला दिला. पण हे पत्र सुमेरसिंहपर्यंत पोहोचण्यापूर्वी ते काकी आनंदीबाईच्या हाती पडले. आनंदीबाईने पत्र वाचले तेव्हा त्यांचे डोके विजेसारखे चमकले. त्यांनी विचार केला की जर नारायणरावांना तुरुंगात टाकले तर कदाचित तो कधीतरी परत येईल. त्याचे विश्वासू त्याला सोडवतील. जर तो जिवंत राहिला तर त्यांचा मुलगा कधीच पेशवा बनू शकणार नाही. म्हणून या प्रकरणाचे मूळच कापले पाहिजे. मग इतिहासाचा तो काला दिवस आला. आनंदीबाईंनी पेन उचलला. कागदावर शब्द लिहिला होता, धरावे. आनंदीबाई यांनी अतिशय सुबकपणे त्या शाईने अक्षर बदलला. तिने धच्या जागी मा लिहिला, म्हणजे धराच्या जागी मारा लिहिण्यात आले. पेनाच्या एका शाईने शब्दाचा संपूर्ण अर्थ बदलला. आता तो पकडण्याचा आदेश राहिला नव्हता, तर मृत्यूचा आदेश बनला होता. ते पत्र सुमरसिंह यांना पाठवले गेले. मग तारीख होती 30 ऑगस्ट 1773. अनंत चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण पुण्यामध्ये गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष होत होता. गणपती बाप्पा मोरयाचा नारा असमंतात गुंजत होता. ढोल ताशा एवढ्या जोरात वाजत होता की महालाच्या आतील आवाज बाहेर येत नव्हता.
कारस्थान करणाऱ्यांसाठी हीच योग्य ती दुपारची वेळ होती. पेशवे नारायणराव त्यांच्या खोलीत विश्रांती घेत होते. ते थकले होते. उत्सवाच्या वातावरणात त्यांचे रक्षकही थोडे आळशी झाले होते. शनिवार वाड्याच्या मुख्य गेटमधून सुमरसिंह आपल्या 50-60 सैनिकांसह वाड्यात दाखल झाला. हे सर्वजण सशस्त्र होते. सैनिकांनी त्यांना थांबवले नाही, कारण ते राजेशाही सेवेचा भाग होते. आत जाताच त्यांनी आपल्या तलवारी बाहेर काढल्या आणि वाड्याच्या निष्ठावंत रक्षकांना कापायला सुरुवात केली. अचानक लोकांच्या किंकाळ्या ऐकून नारायणरावांना जाग आली. त्यांनी बेडवरून उठून खिडकीतून पाहिले. त्यांनी जो बाहेरचा दृश्य पाहिला त्याने त्यांचे रक्त गोठले. रक्ताने माखलेल्या तलवारी घेऊन सैनिक पायऱ्या चढून त्यांच्या दिशेने येत होत्या. त्यांच्या डोळ्यात वैशीपण होता. नारायणरावांना समजले की हे बंडखोर आहेत. त्यांच्याकडे स्वतःचे संरक्षण करण्यासाठी एका लहान कटारीशिवाय काहीही नव्हते. एक 18 वर्षाचा मुलगा, जो कालपर्यंत राजा होता, त्याच्या एका इशाऱ्यावर लाखो शिर झुकत होते, आज तो घाबरलेल्या मुलासारखा जीव वाचवण्यासाठी धावला. तो राजवाड्याच्या थंड गल्यांमध्ये अनवाणी पायाने धावत होता. नारायणराव राजवाड्याच्या लांब भुलभुलयासारख्या गल्यांमध्ये जोरजोरात धापा टाकत धावत होता. मागून सैनिकांच्या बुटांचा आणि शिव्यांचा आवाज येत होता. त्याला शोधा, तो आज पळून जाता कामा नये. नारायणरावांना वाटले की या जगात एकच व्यक्ती त्यांना वाचवू शकते, ते म्हणजे त्यांचे महान योद्धे काका रघुनाथराव. या काकांच्या नावानेच आपल्या मृत्यूचा आदेश निघाला आहे याचा विचार त्यांनी स्वप्नातही केला नसेल. काका आपली तलवार काढून गद्दारांची मुंडकी कापून टाकतील या विचाराने तो वेडासारखा काकांच्या खोलीकडे धावला. ते धावत धावत काकांच्या दारात पोचले. दरवाजा आतून बंद होता. नारायणरावांनी आपल्या छोट्या मुठीने दरवाजा वाजवायला सुरुवात केली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांचा घसा कोरडा पडला होता. ते सर्व शक्तीनिशी ओरडले. हा तो क्षण होता जेव्हा कदाचित शनिवार वाड्याचा पाया हादरला असेल. काका, दार उघडा, काका, मला वाचवा. रघुनाथराव आत उपस्थित होते. त्यांच्या पुतण्याचं हे ओरडणं त्याने ऐकलं. इतिहासकारांचे म्हणणे आहे की काही क्षणासाठी ती हाक ऐकून कदाचित त्यांचे हृदयही विरघळले असेल. कदाचित ते उठणारही होते, परंतु तेव्हाच त्यांची महत्वाकांक्षा किंवा आनंदीबाईंचा चेहरा समोर आला किंवा कदाचित त्यांना वाटले की आता खूप उशीर झाला आहे. ते त्या जागेवरून हलले नाहीत, तसे शांतपणे बसून राहिले. दरवाजाच्या दुसऱ्या बाजूला त्यांचा पुतण्या मृत्यूसमोर विनवणी करत होता. यावेळी काकांनी माणुसकीचा गळा घोटला. त्या गोष्टीपेक्षा ती शांतता जास्त भयंकर होती. मग नारायणरावांनी वळून मागे पाहिले. समोर सुमेरसिंह उभा होता. मृत्यूला समोर पाहून नारायणराव सुमेरसिंहला म्हणाले, तुला किती पैसे हवेत? मला जाऊ दे, मी तुला जागीर हवे असल्यास जागीर पण देतो. सुमेरसिंहने खिशातून एक चिठ्ठी काढली आणि म्हटलं, तुम्हाला मारण्याचा फरमान आहे पेशवा.
मग ज्या बंद दरवाजाच्या मागे त्याचे खरे काका बसले होते, त्याच बंद दरवाजासमोर सुमरसिंहने तलवार नारायणरावांच्या छातीत उतरवली. एकदा, दोनदा, तीनदा म्हणतात वैशीपणाच्या सर्व मर्यादा ओलांडल्या गेल्या. 18 वर्षाच्या मुलाच्या शरीराचे इतके तुकडे केले गेले की फरशी रक्ताने लाल झाली. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या ओठावर एकच शब्द होता, काका. हे पाप लपवण्यासाठी रात्रीच्या अंधाराची वाट पाहिली गेली. नारायणराव यांचा मृतदेह राजवाड्याच्या मागच्या दारातून बाहेर काढण्यात आला. त्यांच्या शरीराचे तुकडे एका मोठ्या भांड्यात भरले गेले, कारण त्यांचं शरीर अखंड उरलं नव्हतं. त्याच रात्री लपून छपून त्या थोर पेशव्याचा वंशजाचा मृतदेह नदीत टाकण्यात आला. कोणताही अंत्यसंस्कार नाही, कोणताही मंत्र नाही. एका राजाचा मृतदेह मासे आणि मगरींसाठी सोडला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी पुण्याला जेव्हा जाग आली, तेव्हा समजले की त्यांचे पेशवा राहिले नाहीत. यानंतर रघुनाथराव पेशवा बनले, आनंदीबाई महाराणी बनल्या. त्यांना जे हवं होतं ते त्यांनी साध्य केलं. पण खरंच ते जिंकले का? कारण असं म्हणतात की निरपराधाचे रक्त कधीही सुकत नाही. नारायणरावांच्या निधनानंतर कधी रघुनाथराव शांततेत राज्य करू शकले नाहीत. प्रजेने त्यांना नफरतीच्या नजरेने पाहिले. मंत्रिमंडळात बगावत झाली. चौकशीचे आदेश दिले गेले. त्यात माधवराव दोषी आढळले. त्यांना सिंहासन सोडावे लागले. त्यांचे आयुष्य अपमानात गेले आणि आनंदीबाईने आपले आयुष्य तुरुंगात आणि अपमानात व्यतीत केले. ज्या सत्तेच्या हव्यासापोटी त्यांनी आपल्या पुतण्याला आपल्या मुलासमोरच मारले, ती सत्ता त्यांना कधीच मिळाली नाही. आणि या सगळ्यात तो शनिवार वाडाही त्या पापाचा साक्षीदार म्हणून उभा राहिला. त्याला श्राप लागला होता. 1828मध्ये नारायणराव यांच्या मृत्यूनंतर जवळपास 50 वर्षांनी शनिवार वाड्यात गूढ आग लागली. ही काही सामान्य आग नव्हती. इतिहास साक्षी आहे की ती आग 7 दिवस 7 रात्री चालत राहिली. संपूर्ण पुणे शहर त्या आगीला बघत राहिला. तो 7 मजली शनिवार वाडा, ते सागाचे दरवाजे, ते मखमली झुमर सर्व काही जळून राख झाले. पण या आगीत सर्व काही जळालं, पण तो मुख्य दरवाजा तसाच राहिला. लोक म्हणतात की तो दरवाजा यासाठी वाचला की येणाऱ्या पिढ्या इतिहासात झाकू शकतील. काहींचे म्हणणे आहे की ही आग नव्हती, नारायणरावांचा क्रोध होता. त्यांनी त्या जागेला पवित्र केलं जिथे त्यांचा खून झाला. आज 250 वर्ष पूर्ण झालीत. शनिवार वाडा हे भारत सरकारच्या अंतर्गत असलेले स्मारक आहे. एक पडकी वास्तू आहे. दिवसा उजेडात इथे सर्व काही सामान्य दिसते. मुले धावतात, पर्यटक फिरतात. पण का ती किंचाळी शांत झाली? अनेक जुने लोक आणि रात्री ड्युटीवर असणारे काही गार्ड एक विचित्र गोष्ट सांगतात. ते जे बोलतात त्यात त्यांचे अनुभव सारखेच वाटतात. ते म्हणतात की आजही विशेषतः गणेश चतुर्थीच्या रात्री अमावस्येच्या अंधारात किंवा शहराचा गोंगाट कमी झाला की नारायणरावांची खोली ज्या कोपऱ्यात होती तिथून एक विचित्र आवाज येतो. जणू काही अनवाणीच कोणीतरी सुसाट वेगाने धावत आहे.
एक दम लागलेला आवाज आणि नंतर एक वेदनादायक रडणे जे हवेत घुमते. हा आवाज भीतीदायक नाही, हा आवाज दुःखी आहे. एक 18 वर्षांचा मुलगा जो अजूनही त्या अंधाऱ्या गलीतून चालत आहे, 250 वर्षांनंतरही अजूनही या आशेत की कदाचित यावेळेस त्याचे काका त्याच्यासाठी दार उघडतील. तो अजूनही ओरडतोय, "काका, मला वाचवा." ही गोष्ट आहे शनिवारवाड्याची.